महाराष्ट्रातील पहिली अराजकीय आणि मराठवाड्यातील ग्रामीणमधील सर्वात मोठी दहीहंडी असलेल्या गंगापूर येथील अमोलदादा जगताप मित्रमंडळाची दहीहंडी मुंबईच्या श्रीकृष्ण गोविंदा पथकाने 6 थर लावून फोडली आहे आणि संतोष ज्वेलर्स यांच्याकडून देण्यात येणारे 1 लाख रुपयांचे बक्षीस या पथकाने जिंकले आहे. या पथकातील 7 वर्षीय चिमुकला श्रेयस सिरसाट या गोविंदाने रात्री 10च्या सुमारास दहीहंडीचा अचूक वेध घेतला आणि जिल्हा परिषद मैदानाने एकच जल्लोष साजरा केला. दरम्यान 4 तासांहून अधिक काळ गोविंदाचा थरार भर पावसात अनुभवायला मिळाला. विशेष म्हणजे शेवटपर्यंत महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. गंगापूर शहरातील अमोल जगताप मित्रमंडळाच्या वतीनं यंदाही भव्य अशा दहीहंडीच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये राज्यभरातील नामांकित 10 गोविंदा पथकांनी सहभाग घेतला होता. सायंकाळी 6 वाजता दहीहंडी उत्सवाचे उद्घाटन जितेंद्र दहातोंडे, स्पर्धेचे आयोजक अमोल जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगरच्या रोहिदासपुरा गोविंदा पथकाने सलामी दिली आणि थरांचा थरथराट सुरू झाला. अखेर मुंबई चेंबूर येथील श्रीकृष्ण गोविंदा पथकाने 6 थर लावून दहीहंडी फोडली आणि संतोष ज्वेलर्सचे संतोष अंबिलवादे यांच्या वतीनं देण्यात येणारे 1 लाख रुपयांचे पहिले बक्षीस पटकावलं. भूमिपुत्र गोविंदा पथक, जय लहुजी गोविंदा पथक, रोहिदासपुरा गोविंदा पथक या छत्रपती संभाजीनगरच्या पथकांनी पहिल्या प्रयत्नात प्रत्येकी 5 थर लावल्याने दुसऱ्या फेरीमध्ये कमी वेळात अधिक थर या निकषानुसार रोहिदासपुरा गोविंदा पथक या पथकाला दुसरे आणि भूमिपुत्र गोविंदा पथकास तिसरे तर जय लहुजी गोविंदा पथकास चौथे पारितोषिक अनुक्रमाने 31,000, 21,000 आणि 15,500 रुपये रामेश्वर मस्के, डॉक्टर उद्धवराजे काळे पाटील, संदीप साबणे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी सुप्रसिद्ध लावणी नृत्यांगना पूनम कुडाळकर यांच्यासह समाज माध्यमांवरील प्रसिद्ध कलाकारांच्या उपस्थितीने स्पर्धेचा आनंद द्विगुणित झाला होता. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.